मी पित्रांनो तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण ऋतू शरद, मास भाद्रपद पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची त्रयोदशी तिथी आहे. उत्तर रात्री 3 वाजून 14 मिनिटांनंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. रात्री 11 वाजून 39 मिनिटांनंतर धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. दुपारी 1 वाजून 53 मिनिटांनंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलवकरण आहे. दुपारी 3 वाजून 46 मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 3 वाजून 14 मिनिटांनंतर करज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. प्रथम शनीची शुभाशुभता आपल्या जन्मपत्रिकेत ज्योतिषामार्फत जाणून घ्या आणि तो जर अशुभ असेल तरच आपण शनीची धार्मिक सेवा करावी. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 26 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 49 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती जाणून घेऊया. अस्तंगत ग्रह म्हणून सध्या बुध ग्रह 3 सप्टेंबर पासून वक्री झालेला, अस्तंगत झालेला आहे. तो 30 सप्टेंबर पर्यंत अस्तंगत राहणार आहे. वक्री ग्रह म्हणून शनी सध्या वक्री आहे. तो 13 जुलै पासून वक्री झालेला आहे. तो 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत वक्री असणार आहे. तर असे अस्तंगत किंवा वक्री ग्रह आपल्याला काय फळ देतील आपल्या जन्मपत्रिकेनुसार ते आपण ज्योतिषाकडून जाणून घ्यावे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभुराज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमान शालिवाहन शके 1947 प्रभवादी षष्टी संवत्सरांमध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे भृगुवासरे श्रवण नक्षत्रे शोभन योगे कौलव करणे त्रयोदशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोहपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 3 वाज, क्षमा करा, 1 वाजून 53 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळी याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 5 आणि 6. डोहाळ जेवणासाठी, बारसे करण्यासाठी, जावळ काढण्यासाठी आणि गृहप्रवेश करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 5 मित्रांनो. यानंतर मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती तथा भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर महादेवाची आपण करू शकता. महादेव किंवा त्यांच्या अवतारांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करा किंवा शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा आपण करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे आणि मगच काय तो निर्णय ठरवा मित्रांनो. त्याचे आचरण आपल्याकडून व्हायला हवे. आणि दुसऱ्या दिवसापासून या अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर रुद्राभिषेक घेणे अत्यंत गरजेचे, तेव्हाच अशा मूर्त्या जागृत राहतात, अन्यथा त्या खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन देखील करावं लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत व वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावं किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी आहे मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेषमध्ये मित्रांनो प्रदोष आहे. आपल्याला प्रदोष काळी शिव मंदिरात जाऊन जवळच्या जागृत अशा शिवलिंगाची पूजा करायची आहे, अभिषेकयुक्त पूजा करायची आहे, हे लक्षात घ्या, रुद्राभिषेकयुक्त. आणि काही दानधर्म, मंत्रजप वगैरे करायचे. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार, तो आपण पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, ईद ए मिलाद हा मुस्लिम बांधवांचा महत्त्वाचा सण आहे, कारण या दिवशी मुस्लिम धर्माचे जे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांचा जन्म झाला होता या दिवशी, म्हणून हा सर्वत्र अत्यानंदाने सर्व पूर्ण भारतभर साजरा करण्यात येतो मित्रांनो. तेव्हा आपल्या ईद ए मिलाद निमित्त आपल्या सर्व मुस्लिम बांधवांना, माता भगिनींना हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे, माझ्या चॅनलतर्फे. मित्रांनो, रात्री 11:39 ते उत्तर रात्री 3:14 पर्यंत घबाड योग असणार आहे. तर हा घबाड योग आपल्याला फक्त ध्यानधारणा, समाधी, साधना वगैरे अशा आध्यात्मिक प्रगतीसाठीच उपयोगाला येणार आहे, कारण हा रात्रीचा आहे. त्यामुळे आपण या काळामध्ये आपल्याला शक्य असेल तर आपण ध्यानधारणा अवश्य करावी मित्रांनो. त्याचा फायदा आपल्याला नक्कीच दुप्पट तिप्पट मिळणार आहे. मित्रांनो, त्रयोदशी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात म्हणजे साधारण दुपारी 2 ते 4 या वेळेत करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे या 1.5 तासाच्या कामात आपण शक्यतो महत्त्वाची किंवा विशेष अशी कामे करू नका. इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होईल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.